छत्रपती संभाजीनगर ठाकरेंच्या शिवसेनेचं शेतकऱ्यांसाठी आंदोलन. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची तात्काळ दखल घेत भरपाई मिळावी या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये निदर्शने करण्यात येत आहेत. आमदार अंबादास दानवे यांच्यासह माजी खासदार चंद्रकांत खैरे हे देखील या निदर्शन आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी, संपूर्ण कर्जमाफी करावी यासह इतर मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात येत आहेत. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रात आज शिवसेनेच्या वतीनं तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने होत आहेत. प्रामुख्यानं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली पाहिजे, शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत केली पाहिजे, ही मागणी मूळ मागणी शिवसेनेची आहे. कालचं जे पॅकेज जाहीर झालेलं आहे हे फसवं आहे, कारण यातले 10,000 कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, ते इन्फ्रास्ट्रक्चर कधी पूर्ण होईल? मागचं अजून 2020-22 इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण झालेलं नाही. 5,000 कोटी रुपये विम्याचे मिळणार म्हटलं, विम्याचं सरकार कसं सांगू शकतं, ते विमा कंपन्या सांगतील. त्याच्यानंतर जीवित वित्त हानीसाठी 1,500 कोटीच्या वर याच्यात घोषणा झाली. एनडीआरएफच्या निकषानुसार जेवढं नुकसान झालं त्याला 6,172 कोटी काय झाली. आणि सगळ्यात महत्वाचं, रब्बीसाठी सरकारने हेक्टरी 10,000 रुपये द्यायचं कबूल केलेलं आहे, ती 6,500. खरं तर सरकारचा वाटा याच्यात फक्त 6,500चा दिसतो, बाकी तर सगळ्या गोष्टी या एनडीआरएफच्या निकषानुसार आहे. आणि 6,500 कोटी रुपये 68 लाख हेक्टर जमिनीला कसं देणार हा प्रश्न आहे. जर ही 6,500 कोटीची रक्कम जर मला असं वाटतं वाटायचं ठरवलं 68 लाख हेक्टरला, तर मला असं वाटतं 68 लाख हेक्टर गेलं तर 1000-1200 रुपये सुद्धा हेक्टरी येणार नाही. आणि आमची मागणी आहे 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळावी. पंजाबमध्ये अशा पद्धतीने मदत मिळालेली आहे, कर्नाटकमध्ये याच्यापेक्षा दुपटीनं मदत मिळालेली आहे. आणि म्हणून शिवसेनेने आंदोलन तीव्र केलेलं आहे. आज हे जिल्ह्या जिल्ह्यात आंदोलन आहे. 11 तारखेला मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली तो भव्य असा विराट मोर्चा आहे. मला असं वाटतं येणारा पुढचा टप्पा जर शेतकऱ्याला मदत नाही मिळाली, शेतकऱ्याची दिवाळी चांगली नाही साजरी झाली, तर शिवसेनेला मंत्रालयाला धडक मारावा लागेल.
मोर्चा 50.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.